बघत नाही सोमा व्हिडिओ बघत नाही
कालच म्हणलं होतं बाई, मी मध्ये आधी कशातच नाही
सोमा हिडो बघत नाही प्रियंका बघती सोमाला सांगते तू हिडो बघत ना पूजा तुझा हिडो बघती सोमाचा आणि तुला सांगते दोघं दोघा एकामेकाचा हिडो बघत नाही दो- दोघाच्या बायका एकामेकाला सांगते ती आणि त्याचं ऐकून अशी हे करते ती.
हम्म. मग ही म्हणजे भांडणं लावतोय कोण म्हणायचं तुला?
दोघी लावते भांडणं
हा, मला पण मी पण हा व्हिडिओ बघत नाही.
नाही बघत
ही मला व्हिडिओ बघून सांगत असते.
आणि सोमा पण हिडो बघत नाही प्रियंका बघते प्रियंका सांगते सोमाला आणि पूजा बघते आणि तुला सांगते मग तुम्ही दोघांनी बी एकामेकाचं मनावर घ्यायचं नाही आणि भांडणं करायचं नाही आणि असला हिडो एकामेकाला वाईट टाकू नका
हा आता काय करायचं? हा. हा. त्याने आज काय तर व्हिडिओ टाकलाय अजून.
टाकू दे टाकलं ते येडं मग सोडून द्यायचं आणि आपण चांगले आहे त्याचं मनावर घ्यायचं नाही आपण
असं कसं येडं म्हणून सोडून द्यायचं? येडेच काहीतरी करतात.
मग काय करते ते
काय करतात म्हणजे ती बघितलं काय? हे बघत होती मग काय झालं की ते व्हिडिओ मध्ये?
कुठल्या हो आजचा व्हिडिओ नाही हो बघितला तुम्ही मला मध्ये घेऊ नका
नाही का बघितलं? हा? होय पिवड्या?
त्यांनी त्यांनी तिकडून येडा वाकडा टाकायचा तो इकडून येडा वाकडा टाकायचा
कुठे येडा वाकडा टाकीतोय? चांगलाच टाकीतोय की मी.
आणि काय काल टाकला होता तो हिड कोण हिडो
काय टाकलं त्याने कशाला काय पण म्हणायचं मग मला?
म्हणून दे म्हणला तर ते मोठा या आपण समजून घ्यायचं बारका या
हा? मग मोठ्या म्हणून बारक्यावर दोपाट्या घालायच्या का?
आणि मग कुठं तुझ्या धोपाट्या घातल्या कुठं पडत तुझ्या तुझ्या कुठं धोपाट्या पडल्या रे
मग काय व्हिडिओ मध्ये म्हणते? असंच अन तसंच अन लोकांना माहिती का काय चाललंय काय नाही?
म्हणून ते म्हणला तर म्हणला चट म्हणून म्हणून गप बसन नाही काय म्हणायचे ते म्हणेन गप बसन आपण काय त्याचं मनावर घ्यायचंय कोणाला म्हणतोय गोष्ट म्हणायचं आपलं मोह चालायचा आपला धंदा पाणी काम धंदा बघायचा
काय म्हणा म्हणून गप बसन? नाही मी बारामती सोडूनच जातो.
कुठं जातो आ कुठं गेला दुनियात गेला तर हिडव जाईन का कुठं जागेवर हिडव येईन की
जातो कुठं तर लांब त्याशिवाय. नाही नाही पण ती असं तर मनाला तर वाटेल की लांब निघून आलो या.
आ, कुठं लांब गेलं जवळ गेलं तर तिथंच आणि बाबाची किती भांडणं झाली तर बाबाचं घराला घर चिटकून असतं एकच भीतमध्ये असते रोज शेजारी असते ते तसं तुम्ही शेजारीत नाही ना
नाही मध्ये गेलतो ना तिकडं. होय. नाही आता इथं मला बारामतीत राहायचं ना मी लांब जातो निघून कुठंतरी. हा म्हणजे
हिडव नाही तू बारामती सोडून गेला तर हिडव येईन जाईन का बारामती सोडून
अग पण ही ही व्हिडिओ बघती.
अ अ मला मध्ये घेऊ नका मी कालच काय म्हणलं आत्यांनी व्हिडिओ बघितलं की म्हणते भांडण लागलं.
हा मला मध्ये घेऊ नका आणि वर घेऊ नका.
मी तुम्हाला एक शब्द पण काही सध्या सांगितलं नाही स्वतः
तू तिकडे जाते.
भाऊजीने असा हिडव टाकला होय व तिने म्हणायचं होय व ह्यांनी असा हिडव टाकला होय प्रियंकाने म्हणायचं होय व पांडुभाऊजीने असा हिडव टाकला तिने
हा.
ऐका की.
लगेच सोमाला सांगायचं हिने म्हणायचं होय व पण सोमा भाऊजीने तसा हिडव टाकला आणि असं म्हणलं आणि तसं म्हणलं लगेच ते बायकांचं ऐकायचं आणि एकामेकाला काहीतरी येडवाकडं बोलायचं आणि हिडव टाकायचा असं काय करायचं एका आईची लेकरं कसं बाबांनी मिळून मिसळून राहायचं गोड म्हणून राहायचं
हम्म. मग एका आईची लेकरं एका बापाची लेकरं मग असं काय एकाने राहायचं तर असं का करतं मग ते?
आणि मग आणि मग करू दे ते करू करून चट जाग्या होईन कुठं जाते ती हं, जाग्या होईन चट येईन कळन त्याला का आज आज नाही उद्या कळनच की त्याला
काय कुठं जाग्यावी ना आता? आता तुला माहिती का तू? तू- तुला माहिती का आता तू एवढं बडा बडा केलंय ना आता तुझ्यावर नाही उद्या हिडीव आला तर नाव दुसरं ठेव.
हं. येऊ दे की येऊ दे मी त्याच्यापाशी जाऊन बडाबडा करीन त्याच्यापाशी जाऊन कालवा करीन मी
हा? तुझं तिथलं दारच बंद व्हायचं पुन्हा.
होती झालं.
हा?
झालं.
खायचं पियचं यायचं जायचं बंद करेल तो.
नाही. हो दे.
काय करायचं मग?
तुझ तुझ्या एकल्यावर लोड टाके ना आम्ही जातो पोपळला आपण.
नको कशाला उगा पोपळला मीच जातो कुठंतरी. ओव्हरलोडचं काय आता मला काय जड झाला का तुम्ही? हा? कशा हसती या? हळूच खळी पडल असं. होय? कशा हसती या?
आत्या मी पण ह्यांना सांगत नाही प्रियंका ताई पण भाऊजीला सांगत नाही स्वतः व्हिडिओ ह्यांचं टाकले की टायटल बघते आता काय असलं तर विशेष व्हिडिओ बघतात आणि टाकतात त्यांचं ते
मग काय करू आता?
पण मी काय म्हणतोय ह्या दुनियात हजारो करोड युट्यूबर आहेत तो माझंच का बघून मला करत असेल बरं?
करू दे काय होतंय?
हा?
भाऊ भावाला एकामेका ईर्षीवर असतं जावा जावा ईर्षीवर असतात भाऊ
अगं इरस करा ना मग स्वतःच्या फॅमिली संग असती का इरस? का बाबावकीच असती? नाही तसं म्हणा ही बाबावकी म्हणजे खेकड्याच्या अवलादच असती म्हणजे कसं आहे एकामेकाला वाढायचं वर जाऊ द्यायचं नाही सगळ्यांच्या पोटात दुखतं असंच असतं की हा?
काय कोणाच्या पोटात दुखतंय उलट ईर्षीन माणूस मोहर जाते ते चांगले पाहुण्या रावळ्यात भाऊकी
अगं ईर्षीने माणूस मोर जात पण ती पाय वडत. भलं माझं नाही चांगलं झालं तर चालेल पण त्याचं चांगलं नाही होऊन द्यायचं.
आपण ओढून जातो.
असे लय लोक असतात.
म्हणणार म्हणू दे.
हम्म.
देव बघणार वर असतो. कोणाला मोहर घालायचं कोणाला मागे ठेवायचं.
पंकाय पंकाय वर.
हा, नाही वर देव बघत असतो.
पंकाय म्हणलं की. हा?
आता तुम्ही लहान होता आपा काम धंदा करीत नव्हता.
हा.
मग मला भावकी मिसळून घेत नव्हती पाहुणा मिसळून घेत नव्हती.
हा.
मग मी काय मिली का?
नाही तोच आम्हाला जगवलं. तो हाय म्हणून तर आम्ही हाय. नाहीतर आमचं काय खरंय असं रस्ते हिंडलो असतो.
मग तसं कुणी काय म्हणू दे आपण मोहर चालायचं.
पप्पा सांगू?
हम्म.
आपलं कामधंदा करायचा आणि मोहर चालायचा. भाऊ काय म्हणू भावकी काय म्हणू पाहुणा काय म्हणू कुणीचं काय काय म्हणा पाहुणा राव काय म्हणू कुणाचं म्हणावं घ्यायचं नाही.
मला ताईने बोलावलंय.
आपलं काम करणे आणि मोहर चलणे.
नाही कुणाचं नाही कुणाचं म्हणावं ताईने बोलावलंय मला. म्हणली टेन्शन घेऊ नको इकडे जरा दोन दिवस. मी आता जिंतीला चाललोय.
हम्म.
जाऊ का?
जायचं.
मग इथं राहशील का एकटे?
मला काय कोण खाते काय गावाला जाईन सोमाकर
हा. बर मग दोन पोरं असल्याचा फायदा आहे का तोटा आहे सांग बरं.
फायदाच आहे पण दोन्ही पोरांना आईचं करतोय एकात आणायचं. असं तुटाटूट होऊन द्यायचं नाही जुळवायचं.
हा हे आईचं करतोय पण दोन दोन्ही दोन पोरं असल्या कसं एक जरी एकाला काय झालं किंवा एक गेलं कुठं तरी दुसऱ्याकडे जाता येतं बरोबर का नाही?
दोन्ही सारखे धरायचं दोन्हीकडे बी जायचं दोघाला सोडायचं नाही. त्याला तर काय सोडायचं तुला तर काय सोडायचं आई बापाच हक्क आहे.
हम्म.
जशी लेकरं लहान असते ती आणि आईचा कर्तव्य असतो सांभाळायचं.
हम्म.
आई बापा लेकरं सोडा येते का? ती मोठी होस तर त्यांचं रांके लागू तर त्यांचे लग्न होस तर आई बापाला करतोय का नाही सांभाळायचं?
हम्म. मी एक दोनच व्हिडिओ बनवले त्याने आता डझनभर बनवलेत व्हिडिओ.
बनवते की. काय त्याचं म्हणावं घ्यायचं बनवलं त्या तसं तसं मी काय म्हणते जसं आईबापांनी लहानपणी लेकरं सांभाळले तसं लेकरांनी आईबाप मरेपर्यंत सांभाळले म्हातारपणापर्यंत.
मी हा. मग सांभाळतोय की तुला काय आम्ही हा टाकून दिलं का ग? तुम्ही आ- आम्ही तुमच्याकडे राहतोय. काय ग बाबू? काय सांगते ग मला?
काय तर सांगते ती.
काय ग पिवड्या? दवाखान्यात जायचं बाबू आपल्याला. भाऊ कुठे झाला? भाऊ? भाऊ कुठे झाला दाखव.
कृष्णा तिकडे जाऊन चोवीस चोवीस तास राहतोय तिथल्या पोरांना राधाला त्याला हाणून हाणून येतो या काय बारकली तर कळत नाही रे तुला रताळ्या.
अरे ते बारकी लेकर ती त्यांना काय कळते नाही तिला लय मोठं झालं दांडगा गडी होय त्याला कळायला
हा? हाणतो पोरांना तिथं गेल्यावर.
आ, लेकरांना खोड केली तर लेकर खोड करते ती. आता ह्याला कोणी खोड केली असं नाही लेकरांनी खोड केली तर ती खोड करणे बळच कोण कुणाला हाणे का
नाही नाही ह्याचं इकडं तिकडं जाणं बंदच करायला पाहिजे. काय आहे? लोकीने बिस्किट आणले आहे.
लई झाली घरात बिस्किट सगळ्या काय खुर्ची खाली बिस्किट येते
लय झालं का ग पूजा घरात होय? खायला प्यायला लय झालं काय?
कृष्णा कृष्णाने ही केले काढली की पोराची काढती
पूजा? तर पुरीच नक काढाव पोराची काढाव. हा?
ए चिमटे कोण दाता बिता काढशी
काय करतोय तू? काय ग पिवड्या? चला जाऊ का मग जिंतीला? मी आज व्हिडिओ बनवला नाही त्याच्यावरती काय. मला लय लोक
त्याचं त्याचं नाव बी घेऊ नको त्याच्या विशेष तू हिडो बी बनवू नको आपलं काय असेल त्याला
नाही लय लोक म्हणतात ती उग नका नादाला लागू का कशाला काय हाताला हात पायाला पाय वाढत जातोय हा.
मग शब्दान शब्द वाढतो त्याला म्हणा तुला काय हिडो टाकायचं टाक बाबा काय म्हणायचं ती म्हण
हा, आपलं काम भलं ना आपलं. काय म्हणायचं ती म्हणून मी काहीच म्हणत नाही बघ आता बस का.
आपलं मोर आपलं कामधंदा बघ ना आणि आपलं चल
हम्म. काहीच करत नाही मी मी जातो माया माया शूटिंगला. मोकार हे उग.
त्याला काय म्हणायला गेलं ती म्हणून ती असं म्हणला तुला काय म्हणायला लागलं तू म्हणतो ती तसा म्हणला
त्याच्यामुळे तू काहीच म्हणू नको तिकडे गेला परत तुला काहीतरी म्हणायचं.
म्हणू दे की काय तुझ्यासारखं त्याला बी सांगा नको बाबा असा हिडो बनव का असा करतो तसा करतो का काय खातो पितोय काय मला ते
पण माझ्यासारखं ऐकून घेणार नाही तो. बघ आता असं म्हणल्यावर परत ती म्हणून असं आहे काय.
नाही काय मला खातोय काय त्याला बी तुझ्यासारखं समजून
आणि त्याची
अगं लहान असताना तो मस्त हाणलंय पण आता हाणू शकत नाही ना. हाण हाण हाणणार का त्याला जाऊन मग?
हाणायचं नाही पण समजून सांगा ना त्याला
हा. अगं माझं पिवल्या. अगं माझं बाबू. चला बाबू कपडे बदला. आणि होय ग.
हम्म.
तिला काय जलामता ड्रेस ती का नावा केलाय का तिच्या ती? परमनंट नोटरी करून.
आणि ते फाटोस तर ती घालणार चांगलं तिला तिला चांगलं
हा? काय फाटूस तर राखा हा? आ तिची पॅन्ट फाटली. हा?
पॅन्ट फाटले पण झालं
दुकानदाराकडनं वसूलच करून घ्यायचं.
जागा काय तरीच गड्या उघड चला जाऊ जिंतीला जाऊ बाबू. ए कृष्णा तुला यायचंय का आत्याकडे? यायचंय का? ए तात्या यायचंय का?
काय काम असलं तर जाणार बिन कामी जाऊन आलो.
ताय म्हणली ये जरा दोन दिवस.
पण काय काम आहे का
ये म्हणली लय भांडीत हो तिकडे इकडे.
हा भांड भांडत होतो
भांडी धुतार तुम्ही माझ्याला का चांगली घेताच आहे आता चेष्टाच लावली.
तुझं म्हणलं असलं तर भांडत होतो.
जाऊ द्या जाऊ द्या, मी मग आपलं मी काम करतोय. शंभू चल लाइट बीट भर बाबू जायचं आपल्याला चला.